नमस्कार, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. आसरा नर्सिंग इन्स्टिट्यूट ही एक प्रतिष्ठित संस्था आहे, जी नर्सिंग शिक्षणात उत्कृष्टता आणि आधुनिक प्रशिक्षणाच्या संधी देत आहे. येथे विद्यार्थ्यांना अनुभवी शिक्षक, अत्याधुनिक उपकरणे आणि व्यावहारिक कौशल्ये यांचा उत्तम संगम प्राप्त होतो. विद्यार्थी केवळ शैक्षणिक ज्ञान नव्हे, तर रुग्णसेवा, सहानुभूती, व्यावसायिक नैतिकतेची अनुभूती देखील मिळवितील. आम्ही विविध पदवी, डिप्लोमा, प्रमाणपत्र अभ्यासक्रम राबवितो, ज्यामुळे आपला करिअर आरोग्य क्षेत्रात उजळू शकतो. आधुनिक लॅब्स, क्लिनिकल रोटेशन व उद्योगातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन यासह आसरा नर्सिंग इन्स्टिट्यूट विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण पुरविण्यास कटिबद्ध आहे. संस्थेतील प्रवेश प्रक्रिया सुलभ असून विविध शिष्यवृत्ती व सवलतींची सुविधा देखील उपलब्ध आहे. 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी तसेच 35 वर्षाखालील पुरुष आणि महिलांसाठी UGC मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वैद्यकीय कोर्सेस उपलब्ध. तर आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आसरा नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी किंवा प्रवेश प्रक्रियेबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या संकेतस्थळाला भेट द्या किंवा आमच्या प्रवेश कार्यालयाशी संपर्क साधा. हीच आहे आपली पुढील पायरी. आसरा नर्सिंग इन्स्टिट्यूट, सेवेसाठी समर्पित, आरोग्यासाठी प्रेरित. आजच कॉल करा आणि प्रवेश निश्चित करा. संपर्क क्रमांक आहे 8408907044, 9325400651. नाशिक ऑफिस, महाराणा प्रताप चौक, सिडको, नाशिक 422009. Nandurbar office, Girvihar shopping complex, Korit road, Nandurbar 425412.